नरेडको नाशिकच्या वतीनं अठरा डिसेंबर ते बावीस डिसेंबरपर्यंत होमेथॉन प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलं असून या प्रदर्शनामध्ये सामान्यांना परवडेल घरांची उपलब्धता या गृहप्रदर्शनामध्ये करून देण्यात आली आहे. या गृहप्रदर्शनाची ब्रँड अँबेसिडर असलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री श्रुती मराठे यांनी शुक्रवारी या गृहप्रदर्शनाला भेट देत या प्रदर्शनात असलेल्या विविध स्टॉलची पाहणी करत नाशिकमध्ये असलेल्या नाविन्यपूर्ण प्रोजेक्टची माहिती जाणून घेतली. यावेळी नरेडको समन्वयक जयेश ठक्कर यांनी या प्रदर्शनाचं आयोजनाच्या मागची भूमिका स्पष्ट केली.
आणि आमचे लोकांचा नेहमी आग्रह असतो की तुम्ही ते करा, आम्ही तुम्हाला समर्थपणे साथ देतो. आणि सांगायला अतिशय आनंद होतोय का आमची जी टीम आहे, वेळोवेळी जी टीम असते ते खंबीरपणे सोबत असते, प्रत्येक शब्दाला ते धरून घेतात आणि त्याच्यामुळे हे एवढं नियोजन करायला फार सोपं होतं. म्हणजे आम्ही अगदी लिमिटेड लोक आणि ह्या वेळेचा रेकॉर्ड ब्रेकिंग, शेवटच्या वीस दिवसात हे सगळे प्लॅनिंग, बुकिंग आणि एक्झिक्युशन झालेलं आहे असं सांगायला काहीच हरकत नाही. त्याही उपर hundred percent stall sold out आहे. श्रुती ह्या वेळेचा नाशिकला हरित नाशिक हरित कुंभ अशी योजना आपल्या म- मंत्री साहेब गिरीश महाजन जे आपल्याला मगाशी भेटले त्यांनी सोमवारी इथे व्यक्त केली होती. मग आम्ही त्यांचे शब्द उचलून होमेथॉनला भेट देणारे प्रत्येक माणसाचं रजिस्ट्रेशन केला जातो आणि तिथे जर बाहेर पाहिलं असेल तर आपण त्याचा नंबरिंग करतोय, म्हणजे जेवढे लोकांची व्हिजिट होईल तेवढं झाड नरेडको लावणार आहे, त्याचं संगोपन पण केलं जाणार आहे. आम्ही सांगितलं आहे का आम्ही आमच्या ओपन स्पेसेस जे असतील लेआउटमधले झालेले किंवा मोठ्या प्रोजेक्टमधले किंवा जिथे पॉसिबल असेल तिथे लावू का जिथे मेंटेनसुद्धा करता येईल आणि मेंटेन झाले तरच त्याची मजा राहणार आहे खऱ्या अर्थाने. तर आम्ही चांगल्या उंचीचे, चांगल्या प्रजातीचे, भारतीय प्रजातीचे विशेष करून ते झाडं लावणार आहे आणि त्याचं संगोपन देखील केलं जाणार आहे मोठ्या प्रमाणावर. ग्राहकांसाठी यावेळी म्हणजे पहिल्यांदा चार पॉईंट नव्याण्णव दरामध्ये व्याज दरामध्ये घरं उपलब्ध करून द्यायचा मानस नरेडकोने केलेला आहे. म्हणजे बँकर बँकेच्या हिशोबाने साडेसात आठ टक्केच्या हिशोबानेच देईल. मात्र ज्या कस्टमरने आमच्या स्टॉल धारकांकडनं इथे फ्लॅट बुक केला तर पजेशनपर्यंत, पजेशनची कालावधी सहा महिन्यापासून बारा महिने दीड वर्षापर्यंत असू शकते. त्या कालावधीपर्यंतचा उर्वरित अडीच तीन टक्केचा जो व्याज आहे तो आमचा व्यावसायिक बिल्डर भरणार आहे. ग्राहकाला मात्र त्याचा मोठा फायदा होणार आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे काल सुरू झालेला एक्झिबिशन I think दुपारी तीन वाजता पहिला फ्लॅट विक्रीचा शुभारंभ झाला आहे आणि आज सकाळपासून प्रत्येक स्टॉलला कस्टमरची साईट व्हिजिट कन्व्हर्जन चालू आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत आम्हाला कळेल का आज आमचे मेंबर लोकांनी किती फ्लॅट विकू शकले किंवा दुकानं किंवा रो हाऊसेस.
यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये नरेडकोच्या वतीनं अभिनेत्री श्रुती मराठे यांचा नरेडको पदाधिकाऱ्यांच्या सहचारणींच्या हस्ते त्यांच्या पैठणी आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
गेल्या दोन वर्षांमध्ये प्रदर्शनात घरगुती चेहरा असलेले ब्रँड अँबेसिडर निवडण्यात आले होते, म्हणून यावेळी देखील श्रुती मराठे यांची ब्रँड अँबेसिडर म्हणून निवड करण्यात आली असल्याची माहिती नरेडकोचे नाशिकचे अध्यक्ष सुनील गवादे यांनी सांगितलं.
होमेथॉन वन पासून होमेथॉन थ्री पर्यंत, म्हणजे वन टू थ्री याला आपण एक दुसऱ्या दिवशी एक होमेथॉनचं आकर्षण म्हणून एक चांगला फेस या ठिकाणी बोलवायचं असं आमच्या टीमने ठरवलेलं होतं. आजच्या तिसऱ्या याच्यासाठी आपल्याकडे नाशिकमध्ये आवर्जून आलेल्या श्रुती मराठे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. NAREDCO national real estate council ही सगळ्यांना माहिती आहे, दरवेळेला आम्ही सांगितलेली पण आहे. परंतु आमची ज्या वेळेला मीटिंग होते आणि आम्ही ज्या वेळेला प्लॅनिंग करतो, सगळी टीम बसते, त्यावेळेला सगळ्यात पहिला प्रश्न आमच्या टीममध्ये होतो की यावेळेला ब्रँड अँबॅसेडर कोण असणार आहे, ब्रँड अँबॅसेडर कोण असणार आहे. म्हणजे इथपर्यंत आता आम्ही पोहोचलोय. पहिल्या वर्षी प्राजक्ता माळी होत्या, दुसऱ्या वर्षी प्रार्थना बेहेरे आणि आता श्रुती मराठे. साधारण मला प्रोसेस सांगायची आहे की आम्ही कसं निवडतो. आम्हाला जो चेहरा लागतो ना या ब्रँड अँबॅसेडर म्हणून, तर एक घरगुती चेहरा, कारण आमच्याकडे ज्या या ठिकाणी जे फ्लॅट्स आहेत ते साधारणतः वीस लाखापासून ते बारा कोटी रुपयापर्यंत आहेत. तर या सगळ्या फॉर्मॅटमध्ये जो चेहरा फिट होईल अशा चेहऱ्याला आम्ही ब्रँड अँबॅसेडर निवडतो. So I think you are lucky, कारण.
या प्रसंगी आयोजित विशेष कार्यक्रमामध्ये आर जे भूषण मटकरी यांनी श्रुती मराठे यांची मनमोकळी मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये त्यांनी घर, स्वप्न, संघर्ष आणि स्थायिक होण्याचा अनुभव अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी शब्दांमध्ये मांडला. अनेक वेळा कार्यक्रमानिमित्त नाशिकला येत असताना इथे स्थायिक व्हायला मला नक्कीच आवडेल आणि यापुढेही नाशिककरांना संदेश देताना त्या म्हणाल्या की स्वतःचं हक्काचं घर घेणं खूप महत्त्वाचं असतं. नरेडकोच्या या एक्स्पोमधून तुमचं स्वप्नातील घर पूर्ण करा, असं आवाहन यावेळी अभिनेत्री श्रुती मराठे यांनी केलंय.
खूप छान वाटतंय मला. वाटतं नरेडको होमेथॉन दोन हजार पंचवीस हे त्यांचं तिसरं वर्ष आहे आणि यशस्वी पद्धतीने तिसरं वर्ष आहे. अ, कालपासून सुरू झालेलं, आज मी आलेले आणि अजून दोन दिवस आणि मी ऑलमोस्ट सगळे स्टॉल्स व्हिजिट केलेले आहेत. अ, खूप चांगल्या प्रॉपर्टीज आहेत. खूप अ, म्हणजे तुम्हाला फक्त सिलेक्ट करायचं तुम्ही कशासाठी इथे येत आहे. तुम्ही अपार्टमेंट बघण्यासाठी येत आहे, विला बघण्यासाठी येत आहे, शॉप्स बघण्यासाठी येत आहे. हे डिसाईड करून, तुमचं बजेट डिसाईड करून तुम्हाला फक्त इथे यायचं आहे. बाकी सगळे व्हरायटीज तुम्हाला, वेगवेगळे बिल्डर्सचे व्हरायटीज इथे तुम्हाला बघायला मिळेल. आणि मला असं वाटतं खूप चांगली संधी आहे आपलं स्वप्नाचं घर इथे शोधण्याची आणि ते स्वप्न इथे पूर्ण आहे. सो नक्की या. अजून दोन दिवस, शनिवार रविवार आहे नरेडको होमेथॉन दोन हजार पंचवीस.
नाशिककरांना काय आवाहन करतात?
काय, नाशिककरांना आवाहन करायची गरज नाहीये. अ, खूप सुंदर छान आत्ता क्लायमेट आहे आणि मला वाटतं डिसेंबर आणि जानेवारीमध्ये अ, नाशिक अ, खूप मस्त असतं. अ, मला दरवेळेस नाशिकमध्ये येताना खूप आनंद होतो, कारण मला अ, हे शहर खूप आवडतं आणि आज पुन्हाही संधी मिळाली आहे नरेडको होमेथॉनमुळे, तर खूप छान वाटतंय आणि अ, खूप छान स्वागत केला नाशिककरांनी, मस्त वाटतं.
नाशिकमध्ये स्थायिक व्हायला आवडेल का? घर
अगदीच आवडेल. म्हणजे मी मगाशी सुद्धा म्हणाले की अ, मुंबई आणि मी आहे पुण्याची, त्यामुळे अ, घर आणि शिक्षण सगळं पुण्यात झालेलं आहे. कामासाठी आता मुंबईत राहते, पण हे दोन जर शहर सोडले तर अ, अजून कुठलं शहरमध्ये मला राहायला आवडेल, तर मगाशीच सांगितलं, एक आहे नाशिक आणि दुसरं आहे कोल्हापूर. Thank you. अगदीच आवडेल.
घर.
म्हणजे मी मगाशी सुद्धा म्हणाले की अ, मुंबई आणि मी आहे पुण्याची, त्यामुळे अ, घर आणि शिक्षण सगळं पुण्यात झालेलं आहे. कामासाठी आता मुंबईत राहते, पण हे दोन जर शहर सोडले तर अ, अजून कुठलं शहरमध्ये मला राहायला आवडेल, तर मगाशीच सांगितलं, एक आहे नाशिक आणि दुसरं आहे कोल्हापूर. Thank you.
कार्यक्रमादरम्यान अभिनेत्री श्रुती मराठे यांच्या हस्ते प्रॉपर्टी बुक केलेल्या ग्राहकांपैकी भाग्यवान विजेत्यांना चांदीचे नाणे भेट देण्यात आले. या कार्यक्रमामध्ये नाशिक पोलीस दलातील डी एस पी किशोर काळे, मोनिका राऊत यांचीही उपस्थिती लाभली. नरेडको नाशिक आयोजित होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पोला नाशिक नागरिकांचा नाशिकच्या दिवसेंदिवस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आज दुसऱ्या दिवशीही प्रदर्शनामध्ये परिसर गजबजलेला दिसून आला. तब्बल नऊ हजाराहून अधिक नागरिकांनी प्रदर्शनाला भेट दिली असून घर खरेदी आणि गुंतवणुकीबाबत माहिती घेतली. हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी नरेडको नाशिकची मोठी आणि समर्पित टीम सातत्यानं काम करत आहे. समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष सुनील गवादे, सहसमन्वयक उदय शहा, मर्जियान पटेल, अभय नेरकर, चेअरमन अभय तातेड, सचिव शंतनू देशपांडे आणि खजिनदार भूषण महाजन, त्याचबरोबर भाविक ठक्कर, पुरुषोत्तम देशपांडे, हर्षल धांडे, प्रसन्न सायखेकर, प्रशांत पाटील, मुकुंद साबू, पंकज जाधव, ताराचंद गुप्ता, परेश शहा, राजेंद्र बागड, मयूर कपाटे, नितीन सोनोने, शशांक देशपांडे यांसह सदस्यही दिवसरात्र परिश्रम घेत आहेत. त्यांच्या सामूहिक प्रयत्नांमुळेच होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पो नागरिकांसाठी विश्वासार्ह आणि उपयुक्त व्यासपीठ ठरत असून या कार्यक्रमाचे आभार सहसमन्वयक अभय नेरकर यांनी मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.